ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. भक्तांच्या मांदियाळीत नृसिंहवाडी दत्तधाममध्ये स्वामी जयंती उत्साहात. श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील श्री स्वामी समर्थ गुरुपीठ दत्तधाममध्ये भक्तांच्या मांदियाळीत श्री स्वामी समर्थांचा नामघोष करत स्वामी जयंती भक्तिमय वातावरणात साजरी झाली.
अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली नृसिंहवाडी दत्तधाममध्ये स्वामी जयंती विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमांसह उत्साहात झाली. यानिमित्त सकाळी 8 वाजता भूपाळी आरती झाली. यानंतर परब्रह्म स्वामी महाराजांची षडोपचारे पूजा करून अभिषेक करण्यात आला. सकाळी 9 वाजता हवनयुक्त स्वामी याग व 11 माळी श्री स्वामी समर्थ जप करण्यात आला. 10:30 वाजता सेवेकऱ्यांनी घरातून तयार करून आणलेल्या विविध पदार्थांचा महानैवेद्य दाखवून मान्यवरांच्या हस्ते आरती करण्यात आली. यानंतर पालखी सोहळा झाला. दुपारी 12:30 वाजता भक्तांनी घरातून तयार करून आणलेला प्रसाद एकत्रित करून मांदियाळी स्वरूपात महाप्रसाद झाला. याचा हजारो भाविकांनी लाभ घेतला. दुपारच्या सत्रात स्वामीचरित्र सारामृताचे सामूहिक वाचन, विविध स्तोत्र, मंत्र, पंचांग वाचन, वर्षभरातील विविध सण, वार, व्रतवैकल्ये याची प्रात्यक्षिके दाखवण्यात आली. सायंकाळी 5 वाजता बालसंस्कार व युवा प्रबोधन विभागाच्या युवा युवतींनी सहभाग घेऊन गवळणी, भारुडे, फुगड्या, वासुदेव आदी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. 6 वाजता जप, चिंतन, मनन, ध्यान सेवा करण्यात आली. यानंतर दिवसभर विविध माध्यमातून महाराजांची केलेली सेवा त्यांना समर्पित करण्यात आली. 6:30 वाजता हजारो भाविक सेवेकऱ्यांच्या उपस्थितीत महानैवेद्य करण्यात आला. यानंतर विविध विषयांवर मार्गदर्शन करण्यात आलं. रात्री 9 वाजता चरणसेवा झाली. स्वामी जयंती निमित्त मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. तसेच रंगबेरंगी रांगोळी काढून विविध फुलांनी सजवण्यात आली होती. स्वामी जयंती निमित्त श्री स्वामींचे दर्शन घेण्यासाठी रात्री उशिरापर्यंत भाविक सेवेकऱ्यांची गर्दी होती. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.